आमचे मित्र, बंधू, कट्टर शिवसैनिक, महाराष्ट्र विध्यार्धी वाहतूक सेनेची बुलंद तोफ श्रीयुत मधुकर भाऊ कळमकर यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा बुलंद आवाज, अशोका मार्ग शिवसेना वाहतूक सेना सर्वसामान्य पालकांच्या सर्वसामान्य कच्च्या बच्चांना आपल्या वाहनाच्या माध्यमातून शाळा, शाळांमधून घरोघरी सुखरूप पोहोचवण्यासाठी दिवसरात्र एक करणारे, जनतेसाठी झटणारे श्रीयुत मधुकर भाऊ कळमकर यांना जन्मदिनाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक प्राध्यापक श्रीयुत सचिन अहिरे, शिवसेना, नाशिक.
हॅलो.
हॅलो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाकरे पक्षाची जनतेची जाण असणारी वंदनीय बाळासाहेबांचा, उद्धव साहेबांचा आणि आदित्य साहेबांचा आशीर्वाद घेऊन खऱ्या अर्थानं एकनिष्ठ तळमळीचे कडवट आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान भगवा अशोका मार्गला टेवत ठेवणारे, मराठी माणसाची जाण ठेवणारे, शिवसैनिकांचा स्वाभिमान असणारे आमचे मधुभाऊ कळमकर यांचा जन्मदिन असल्याची माहिती मिळते. हॅलो.
हो हो.
आणि मधुभाऊ, तुम्हाला महाराष्ट्राच्या साडेतीन पीठाची माहूरगडची रेणुका, तुळजापूरची आई भवानी, नाशिकची सप्तशृंगी माता, तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात कोल्हापूरची भवानी माता, तुम्हाला महालक्ष्मी माता, सर्वांचा आशीर्वाद लाभो.
हां.
मराठी माणसाचं खरं म्हणजे स्वारस्य टिकवून ठेवणाऱ्या आमच्या मधुभाऊंना आई तुळजा भवानी उदंड आयुष्य देवो ही प्रार्थना करतो आणि उदंड आयुष्याच्या मनापासून भव्य शुभेच्छा देतो.
धन्यवाद धन्यवाद. एका दमात
आवाज आहे प्राध्यापक सचिन आहिरे यांचा, निष्ठावंत शिवसैनिक.
साहेब, तुमचा आवाज ऐकलाच मी. तुमचा आवाज माझ्या सेक्रेड हार्टवर पण आहे आणि क्लासला पण आहे.
आणि महत्वाचं म्हणजे महत्वाचं म्हणजे नाशिकच्या चिल्ल्या पाल्यांना, बाळ गोपाळांना वाहतूक सेनेच्या निमित्तानं भगवान हनुमानासारखे तुम्ही खरं सांगायचं म्हणजे सुरक्षित त्यांच्या घरादारापर्यंत घेऊन जाताय.
आवाज लावूनच मी सकाळची. हां.
वाहतूक सेनेचं एवढं प्रचंड काम करताय.
हं.
राजू भाऊंनी तुमचा क्रमांक दिला आणि मन भरून आलं आमचं.
अच्छा अच्छा.
आणि संध्याकाळी तुम्हाला आम्ही भेटणार, पेढा खाऊ घालणार, निष्ठेचा पेढा चारणार आज तुम्हाला.
हां.
हा?
हो हो.
ओके, परत एकदा मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
हॅलो.
नाशिक महानगर.